ए हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmidoom. तर कशात यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत आहात. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज ब्लॉग बनवायचं एकच कारण आहे, उद्या माझा वाढदिवस आहे. तर आम्ही उद्या जातोय मुंबईला. 2 दिवस मुंबई ट्रिप आहे आमची. तर माझं बड्डे तिकडे सेलिब्रेशन करणार आहे. 2 दिवस मस्त खाणार, पिणार, फिरणार आणि एन्जॉय करणार. तर माझ्या मिस्टरांनी मला स्वीट सरप्राईज दिलं. ॲक्च्युली त्यांनी सरप्राईजच देणार होते, पण मला कामावरच्या लोकांना सांगावं लागतं की मला सुट्टी हवी आहे म्हणून. अचानकच नाही सांगू शकत त्यांना, म्हणून त्यांनी आदल्या दिवशी मला सांगितले आज की आपल्याला उद्या मुंबईला जायचं आहे, तू कामावरच्यांना सांगून दे म्हणून. मग आज मी सगळ्यांना इन्फॉर्म केले, सगळे सुट्टी दिलेले आहेत आणि एन्जॉय कर म्हणून सांगितलेले आहेत. सो उद्या आम्ही निघू सकाळी लवकर. आता इतक्या लवकर प्लॅन केलो त्याच्यामुळे I think ट्रेननं जावं लागेल. आम्हाला जायचं होतं गाडीनं, तिकडे गाडी अलाउड नाही आहे म्हणून प्लॅन पूर्ण चौपट झाला. तर तिकडे गाडीवर 2 पर्सन अलाउड आहेत आणि आम्ही 4 जण आहेत, मी, संतोष, श्रेया आणि श्रेयश. तर 4 लोकांना गाडीवर अलाउड नाही आहे म्हणून आम्हाला शेवटी ट्रेननंच जावं लागेल आणि ट्रेननंच यावं लागेल. तर काही नाही, मी प्रत्येक सिच्युएशनमध्ये प्रत्येक वेळेस कसं येते तसं सगळं काही करते, म्हणून मला काहीही दुःख नाही आहे की मला ट्रेननं प्रवास करायचा आहे बिना रिझर्वेशनचं किंवा थांबून बसून. मला एन्जॉय करायला आवडतं आहे आणि थोडा वेळ माझ्या फॅमिलीबरोबर मला जर मिळतं आहे घालवण्यासाठी, तर चाहे ते थांबल्या ठिकाणी असो, बसल्या ठिकाणी असो, कुठेही जायचं असो, मी ते टाईम स्पेंड करणार माझ्या फॅमिलीबरोबर. तर मी खूप लकी आहे आणि माझे मिस्टर इतके केअरफुल, सॉरी, इतके केअर करतात ना माझी, खूप म्हणजे खूप छोटे छोटे गोष्टी माझे लक्षात ठेवतात की काय करावं काय नाही, बायकोला काय करावं काय नाही. सो खूप मी लकी आहे की माझे मिस्टर असे आहेत म्हणून. Thank you so much God. I think तुम्ही जर त्या टायमाला माझ्या नशिबात त्यांना दिले नसते तर आज कशी जगले असते मी माहिती नाही. सो एनिवेज, ते तर जाऊ दे, चला ब्लॉग खूप मोठं होईल. तर मी आता तुम्हाला उद्या सकाळी निघणार आहे आम्ही, तिथून निघण्यापर्यंत मुंबईला पोचण्यापर्यंतचा प्रवास मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघा. कारण 2 दिवसात आम्हाला खूप ठिकाणी फिरायचं आहे ना, तर मी थोडंसं आहे ना 3-4 ब्लॉकमध्ये तुम्हाला सांगेन की कुठे कुठे फिरलो, काय काय केलं सगळं. थोडंसं मी माझ्या तोंडाने सांगेन आणि म्हणजे कॅमेऱ्यावर येऊन काही काही तिकडे आवाज रेकॉर्ड होणार नाही, तर तिकडे मी माझा आवाज टाकून तुम्हाला दाखवणार. तर तुम्ही सगळेजण बघा ब्लॉग. आणि उद्या माझा वाढदिवस आहे, विश करायला विसरू नका प्लीज. उद्या 1 नोव्हेंबर आहे, 1 नोव्हेंबरला माझा वाढदिवस आहे. तर उद्या मी 29 कंप्लीट होऊन 30 इयर्स रनिंग सुरू होणार आहे. So I am so lucky. वयाचे 30 वर्ष खूप चांगले गेलेले आहेत. I hope की पुढचे पण येणारे वर्ष इतक्या सुखाने आणि इतक्या समाधानाने जावं.
येणार तर
सोडतात ना दादरला सोडतात ते, CST ला नाही सोडत, समजले का? श्रेया दे इकडं. हा बाय.
इकडे बघ.
छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई कोणार्क एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म नंबर 3 पर आ रही है.
तर फायनली आम्ही पोहोचलो दादरला.
श्रेयस इकडे ये.
दादरच्या स्टेशनला पोहोचलेला आहे.
श्रेयस इकडे ये.
श्रेयस कम. श्रेयू.
मग कसे लोक असतात तिथं?
ॲक्च्युली आपण दिसत नाही आहे. तर आता आलो. हा मागवा. तर एवढी भूक लागली. आता ट्रेन 10:30 वाजता पोहोचली आणि आम्ही आलो आता नाश्ता करण्यासाठी. पोरांना पण खूप भूक लागली. मुंबईमध्ये तर भयंकर गरमी आहे इकडे, खूप जास्त. तर आता बसलो आहे सगळे आम्ही नाश्ता करण्यासाठी. श्रेया, श्रेयस, मी आणि संतोष सगळे बसलो.
स्नॅपमधलं सेल करतात ते आपला ओरिजिनल फेस एकदम काळा झाला.
अजून दोन पाव सुपर आहे.
हा तर तो वैद्यक गेला.